नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील डोंबरजवळगे येथे अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, पंचनामे करण्याची शेतकरी बांधवांची मागणी. अक्कलकोट तालुक्यातील डोंबरजवळगे येथे अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेती पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी डोंबरजवळगे ग्रामस्थांच्या वतीने व शेतकरी बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आले. मौजे डोंबरगे हे गाव चप्पळगाव मंडळात येत असून डोंबरजवळगे गावात व परिसरात गेल्या पंधरा दिवसापासून सतत पाऊस पडत आहे. या सततच्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पाण्यामुळे पिके जळून गेली आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा फटका बसला आहे. मौजे डोंबरगे गाव हे अतिवृष्टी गावामध्ये समाविष्ट करून शेती पिकांचे पंचनामे करण्याची मागणी डोंबरजवळगे ग्रामस्थ व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी वर्ग यांच्याकडून करण्यात आली आहे. यावेळी अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी बशीर जमादार, गजानन जकी कोरे, हर्षदीप गायकवाड, चैतन्य दुलंगे, इसाक फुलारी, मल्लीनाथ चिकणे, शंकर माळी, लक्ष्मण गवळी, काशीनाथ पवार, लक्ष्मण नारायणकर, अप्पाशा पाटील, गौरीशंकर चिवरे, सतू बोधनेसह शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
डोंबर काय करू का? नमस्कार, मी हर्षदीप गायकवाड, डोंबरजवळगे. मागील महिन्यापासून सततधार झालेल्या पावसामुळे आमच्या भागातील किंवा चप्पा मंडळातील पाणी भरपूर मुसळधार पाऊस पडल्यामुळे ते जमीन पूर्ण नापीक झालेले आहेत. तरी मी आता तहसीलदारांना निवेदन दे- देण्यासाठी आलो की तहसीलदारांनी स्वतः येऊन स्पॉट व्हिजिट करावी आणि झालेल्या पिकाच्या संदर्भात त्यांनी शासनाकडे अहवाल दाखल करावा. ठीक आहे, नुकसान भरपाई द्यावी. धन्यवाद.
मी गजानन जेकी कोरे, डोंबरजवळ शेतकरी आहे. आमच्या भागामध्ये ह्यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे जे पीक नुकसान झालेलं आहे. मिनिमम शेतामध्ये प्रत्येकांच्या जे पीक पेरलेलं होतं, उडीद, मूग, सोयाबीन व इतर सर्व जे पिकं आहेत, सर्व पिकं पावसामुळे त्यांची वाढ खुटलेली आहे, सर्व पिकं नाश झालेली आहेत. तरी आम्ही आज, आज, आज या ठिकाणी येऊन तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे गावकऱ्याच्या वतीने की आमच्या शेताचा पंचनामा व्हावा व शेतकऱ्यांना जो नुकसान झालेला आहे त्या नुकसानाचा भरपाव आम्हाला मिळून यावा म्हणून सर्वांनी मिळून आम्ही आताच तहसीलदार साहेबांना निवेदन त्या प्रकारे दिलेलं आहे. व आमच्या भागामध्ये एक आत्ताच आमच्या काही सहकाऱ्यांनी सांगितलेलं की एक शेतकरी शेतामध्ये लाखो रुपये खर्च करून पीक घेण्यासाठी खर्च केला आणि त्या पिकाचा शून्य मोबदला त्या व्यक्तीला मिळाला. तो पुढील त्याचं कर्ज तो कसं भरेल, मी कसं भरू, काय करू म्हणून त्या व्यक्तीनं स्वतः नदीमध्ये नदीच्या पात्रामध्ये पडून आत्महत्या करून घेतलं. तर हे सर्व घटना आमच्या डोळ्यासमोर घडत घडत आहेत आणि शासनाला देखील हीच विनंती आहे, ही घटना पुन्हा पुन्हा एकदा घडू नये म्हणून शासनाने आमच्या क्षेत्रामध्ये येऊन तहसीलदार साहेबांना पाठवून पंचनामा करून घ्यावा व आम्हाला सर्वांना जो झालेलं नुकसान आहे त्याचा मोबदला मिळावा एवढी कळकळीची एक विनंती आम्ही
तलाठी आणि सर्कल त्या भागात आहेत, त्यांनी पंचनामा करतात.
तलाठी भाऊसाहेब आणि सर्कल भाऊसाहेब आहेत, पण वरचा शासनाचा आदेश आल्याशिवाय त्यांनी काही करू शकत नाही. शासनाने आदेश त्यांना दिलं तर ते पंचनामा करतील. त्यांना देखील आपण विनंती केलं, त्यांना पण आपण सांगितलंय, पण शासनाचा आदेश आल्याशिवाय ते काही करू शकत नाही असं त्यांची हा. आणि आम्हाला विनंती आहे, शासनाला देखील विनंती आहे सर्वांच्या मते की आम्हाला.